गेल्या अंदाजे वर्षभरापासून आपण सजेस्ट करत होतो की फिक्स्ड डिपॉझिट, पोस्टल सेव्हिंग्ज याचे फंड्स आपण गिल्ट फंड्स म्हणजेच गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करावेत. ज्यांनी ज्यांनी गिल्ट फंडमध्ये इन्व्हेस्ट केले असतील त्यांनी जर ऑब्झर्व केलं असेल तर लक्षात येईल की मागच्या 2 महिन्यामध्ये गिल्ट फंडनी आता त्याचे Returns दाखवायला सुरू केलेले आहेत आणि गेल्या 2 महिन्यातच 4%पेक्षा जास्त Returns गिल्ट फंडमध्ये जनरेट झालेले आहेत. त्यामुळं अजूनसुद्धा जर आपले काही फंड्स आयडल असतील, FDमध्ये, पोस्टामध्ये असतील तर ही गिल्ट फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची संधी अजिबात चुकवू नका. रादर मी म्हणेन ही गिल्ट फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याची आता शेवटची संधी आहे, कारण एकदा का व्याजाचे दर कमी व्हायला लागले की मग पुन्हा आपल्याला या संधीचा फायदा घेता येणार नाही. आणि याबद्दल अजूनही काही माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या RMला नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण गिल्ट फंडमध्ये आपल्याला 9% ते 12% कुठलीही इक्विटी मार्केटची जोखीम न घेता सेफली Returns मिळवू शकतो आणि प्रत्येकानं ही संधी चुकवू नये असं मला वाटतं. Thank you.